नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मसाला चपाती. संध्याकाळी दिवसभराची कामं आणि प्रवास करून दमून घरी परत आल्यानंतर आपल्याला खूप भूक लागलेली असते. गरम चहाबरोबर काहीतरी छान आणि पोटभरू खावंसं वाटतं. म्हणूनच आज आपण पटकन होणारी आणि रुचकर चवीची मसाला चपाती करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. मसाला चपाती करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले, तेल, कोथिंबीर, मीठ, जिरं, लाल तिखट, गरम मसाला, धणा पावडर, आमचूर पावडर, तीळ, हळद आणि ही साखर आहे. चपातीचा आता मसाला करायला घेऊया. अर्धा चमचा जिरं घेतलंय मी, ते घालूया. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर आहे, तीळ 1 चमचा घेतलाय मी आणि पाव चमचा मी साखर घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही घालू नका. मी पाव चमचा घालणार आहे आणि साधारण छोटा अर्धा चमचा मीठ घालते मी. सारणाचा मसाला आपण छान ढवळून घेऊया. हा मसाला ना खूप दिवस टिकतो. हा मसाला जरा जास्तीचा करून तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर ठेवलात ना तर 15-20 दिवस अगदी सहज टिकतो. आपला मसाला चपातीचा मसाला करून झालेला आहे. चपातीचं पीठ मळून घेऊया. 2 वाट्या मी पीठ घेतलेले आहे गव्हाचं.
थोडं मीठ घालूया चवीसाठी आणि मिक्स करून घेऊया आधी मीठ कोरड्या पिठामध्ये. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळणार आहोत. आपण चपातीला कसं मळतो ना तसंच मळायचं, जास्त सैल नाही, जास्त घट्ट नाही, मध्यम मळायचं. आपलं मध्यम पीठ मळून झालेलं आहे. आता थोडंसं तेल घालूया पिठामध्ये, म्हणजे चांगलं मऊ होईल ते. तेल छान जिरवून घेऊया आपल्या पिठामध्ये. आपली कणिक छान मळून झालेली आहे. कणिक मळल्यानंतर ती थोडा वेळ झाकून ठेवली की छान मुरते, म्हणून आपण 5 मिनिटं ही कणिक झाकून ठेवणार आहोत. पीठ मळून झालेलं आहे, मसाला करून झालेला आहे, बेसिक तयारी आपली पूर्ण झालेली आहे. आता आपण मसाला चपाती करायला घेऊया. चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं. आता एक गोळा घेऊया, बाकीचं पीठ झाकून ठेवूया. कोरड्या पिठामध्ये घोळवूया आणि चपाती आता लाटून घेऊया. चपाती आपली लाटून झालेली आहे. थोडं आधी बेसला आपण तेल लावायचं, त्यामुळे चपाती आपली छान खुसखुशीत होते. आपण मसाला चपाती करणार आहोत, त्यामुळे आपल्या चपातीला मसाला चिटकायला मदत पण होते. मसाला आपण छानपैकी सगळीकडे घालून घ्यायचा.
वरून थोडीशी आपण कोथिंबीर पण घालणार आहोत. काही लोक कसुरी मेथी घालतात, मी कोथिंबीर घालते. आणि आता काय करायचं माहितीये, लहानपणी जसं आपण पंखा करायचो ना, असा हाताचा असा उडवायचा, तसा या चपातीचा पंखा करायचा. आणि आता त्याचा रोल करायचा, गोल करून घ्यायचा. आणि आता थोडं कोरडं पीठ घ्यायचं खाली आणि वरती आणि त्याची चपाती लाटायची. हलक्या हाताने लाटायची, जोराने लाटली तर आपले जे पदर आहे ते निघून जातात, एकमेकात मिसळून जातात ना, म्हणून. चपाती आपली लाटून झालेली आहे छान. कसे छान लेयर्स दिसत आहेत, इथे पण खूप छान लेयर्स दिसत आहेत ना, मस्त. प्लेटमध्ये ठेवूया आणि आणखीन एक चपाती आपण अशीच करून घेऊया. दुसरी चपाती पण आपली छान लाटून झालेली आहे. लेयर्स किती सुंदर आलेले आहेत बघा.
आपल्या 2 मसाला चपात्या झालेल्या आहे. आता तव्यावरती छान शेकून घेऊया आपण या. आपली मसाला चपाती तयार आहे आणि चपाती शेकण्यासाठी मध्यम आचेवरती मी हा तवा ठेवलेला आहे. तवा तापला की आपण ही चपाती तव्यावर टाकणार आहोत. तवा जरा तापलाय, चपाती तव्यावर टाकूया आणि दोन्ही बाजूनी तेल सोडायचं. किती सुंदर सुटलेत पदर. मी पुन्हा पुन्हा सांगते आहे कारण एकदम मी पण त्याच्या पदरांच्या प्रेमातच पडले. एकदम खूप छान पदर सुटले आहेत आपल्या मसाला चपातीला, एकदम छान पदर सुटलेले आहेत. चपाती झालेली आहे, प्लेटमध्ये काढूया आपण. तिसरी मसाला चपाती पण आपली तयार झालेली आहे. पदर बघा पूर्ण मोकळे झालेले आहेत. चपाती आपली झालेली आहे, काढून घेऊया.
पदरा पदरांची आणि अतिशय चविष्ट मसाला चपाती आपली तयार आहे. आपल्या फ्रीजमध्ये 3-4 चपात्यांचं पीठ नेहमीच असतं आणि हा मसाला तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवलात की तुम्हाला हवी तेव्हा तुम्ही मसाला चपाती खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.